शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटाचे राजाभाऊ वाजे हे प्रचारासाठी त्यांनी बैठक घेत आहेत. मोदी विरोधक आघाडीच्या घटक पक्षांची उपस्थिती असणार आहे. महायुतीचा उमेदवार जाहीर नसताना शिवसेना उद्धव बाळासाहेब Thackeray गटानं मात्र प्रचारात आघाडी घेतली आहे. बैठक होणार आहे प्रचारासाठीची आणि या प्रचाराला राजाभाऊ वाजे यांची प्रचारासाठी बैठक होईल. अनेक नेते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अधिक माहिती घेऊया, किरण गोटूर आपल्यासोबत जोडलेत. किरण,
खरं तर महाविकास आघाडीकडनं जे आहे ते प्रचारामध्ये आघाडी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतं. अद्याप महायुतीचा जे आहे ते उमेदवार हे नाशिकमध्ये घोषित करण्यात आलेले नाही. महाविकास आघाडीकडनं आज एक महत्वाची बैठक हे आयोजित करण्यात आलेली आहे. आपल्याला माहिती आहे काही दिवसांनी राजाभाऊ वाजेंना तिकीट हे नाशिकमधून देण्यात आलेलं आहे Uddhav Thackeray गटाकडनं आणि त्यांच्याच हे प्रचाराची जी रणनीती आहे ती ठरवण्यासाठी इंडिया आघाडीची एक महत्वाची बैठक आज हे नाशिकमध्ये पार पडणार आहे. आणि या बैठकीमध्ये इंडिया आघाडीतील जे काही सगळे पक्ष आहेत त्या सगळे पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत हजर राहतील, एक अशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आगामी काळात अजूनही हे प्रचारासाठी 1.5 महिना आहे आणि या 1.5 महिन्यामध्ये कुठले मुद्दे घेऊन लोकांसमोर जायचं आणि प्रचाराची जी रणनीती आहे ती कशा पद्धतीने असलं पाहिजे, खरं तर या अनुषंगाने सगळे या बैठकीमध्ये हे चर्चा होईल आणि त्या सगळ्या बैठकीनंतर पुढचा प्रचार एकूणच केला जाईल एक आलेला आहे. त्यामुळे आजच्या बैठकीत नेमकं काय घडतो किंवा काय हे निर्णय घेतले जातात आपल्याला बघणं महत्वाचं असेल.
दरम्यान किरण, महायुतीकडून अजूनही उमेदवार घोषित झालेला नाही, नेमकं काय वातावरण आहे नाशिकमध्ये?
महायुतीचं आपल्याला माहिती आहे की मागच्या काही दिवसांपासून नाशिकच्या जागेवरती महायुतीतले सगळ्याच पक्षांनी दावा केलेला होता, पण आता जे हे रस्सीखेच आहे ते फक्त भुजबळ आणि गोडसेंमध्ये आहे.
हो
आताच काल मुख्यमंत्र्यांना भेटून या विद्यमान खासदारांनी या सगळ्या नाशिकच्या जागेसंदर्भात चर्चा केलेली होती, पण अद्याप विद्यमान खासदार जे ते हेमंत गोडसे यांना ठोस अशा पद्धतीचं आश्वासन मिळालं नाहीये. आणि काल जी रात्री ही मुंबईमध्ये एक जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये नाशिकची जागा राष्ट्रवादीला सुटली अशा एक ही माहिती आहे, पण अजूनही अधिकृत घोषणा नाशिकच्या जागेवरती करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे सगळेजणच हे वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. त्यामुळे नाशिकची जागा आता नेमकं कुणाला सुटतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे आणि जो कोणी असेल त्या राजाभाऊ यांच्याशी फाईट होईल असं एक चित्र आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळणार आहे. पण महायुतीच्या आधीच महाविकास आघाडीने मात्र आघाडी बघायला मिळतोय आणि इंडिया आघाडीची एक महत्वाची बैठक आज हे नाशिकमध्ये आहे आणि त्या बैठकीत आगामी प्रचार कशा पद्धतीने असेल त्या संदर्भात चर्चा केली जाणार आहे.
जी किरण, तू या सर्व घटना घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.